आपण आपला मतदान रूपी आशीर्वाद आपल्या ज्येष्ठांच्या आणि यांच्या आशीर्वादाने देऊ असं मी त्यांना अभिवचन देतो. आज आपल्याला या सभेसाठी आलेले मयूरसिंह पाटील असतील, आपले ज्येष्ठ मार्गदर्शक बाबासाहेब चौरे असतील, रमेश पाटील असतील, उमेशजी गोगरे असतील, डीवायएसपी पाडोळे साहेब असतील, यांचं मी आमच्या गावाच्या वतीने अभिनंदन करतो. आणि आपल्याला येणाऱ्या वीस तारखेला एकोणीस नंबर अनुक्रमांक एकोणीस नंबर हा केटली हे चिन्ह समोरील बटन दाबून आपल्याला भरघोस मतांनी भैयांना तेवीस तारखेला विधानसभेमध्ये पाठवायचं आहे आणि विकासाची गंगा आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये आणायची आहे. त्यासाठी आपल्याला भैयांना मतदान करून आपण मतदान रूपी आशीर्वाद बनकरवाडी तर्फे देत देतो अशी ग्वाही देतो आणि थांबतो.
येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी आपल्याला मतदान रूपी जोगवा मागण्यासाठी आपल्या बनकरवाडी गावामध्ये भैया भैया आलेले आहेत. तरी भैयांना आता इथं भरपूर प्रमाणात मतदान घडवून आम्ही सर्वजण आणू, का तर भैयांनी चांगल्या प्रमाणात कामं केलेली आहेत. एवढी छोटीशी मर्यादा बनकरवाडी आमची, तरी स्वागत कमान असेल, तुळजाभवानी सभा मंडप, स्मशानभूमी, मुरमीकरण, दोन हायमस्ट आम्हाला दिले सातवस्तीसाठी बनकरवाडीसाठी. त्याच्यामुळे आम्ही त्यांचं ऋणानुबंध कुठंतरी फेडण्यासाठी आम्ही त्यांना भरभरून मतदान करू एवढी ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद. यानंतर आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार प्रवीण भैया आपल्याला मार्गदर्शन करतील.
नमस्कार. आज आपल्या बनकरवाडी गावामध्ये आपल्या मतदार राजाचा आशीर्वाद घेण्यासाठी आणि मताचा जोगवा मागण्यासाठी आम्ही बनकरवाडीमध्ये सगळेजण आलेलो आहे. माझ्याबरोबर मार्केट कमिटीचे माजी सभापती सन्माननीय मयूर सिंहजी पाटील, माझे नेते आदरणीय बाबासाहेबजी चौरे साहेब, आमचे माझे मार्गदर्शक आदरणीय श्रीकांतजी पाडोळे साहेब, माजी निवृत्त अधिकारी डीवायएसपी, बावड्याचे माजी सरपंच सदस्य उमेश भाऊ घोगरे, रमेश पाटील, पप्पू शेठ पारतोडे, त्याचबरोबर विकास भाऊ आडाव व उपस्थित माझे सगळे तरुण सहकारी, गावातील वरिष्ठांनी, माता भगिनी आणि इथं सगळी बालगोपाळ बी आल्यात ऐकायला.
खरं तर आल्यानंतर बनकरवाडीमध्ये खूप आनंदानं आमच्या माता भगिनींनी आमचं ऑप्शन करून स्वागत केलं. कार्यक्रमाला यायला आम्हाला तसा एक तास उशीर झाला यायला, त्याबद्दल मी आपली दिलगिरी व्यक्त करतो. नामदेव मामा, तुम्हाला माहिती आहे सगळं कसं काय धाराधारी थोडा थोडी इथं काय चाललंय ती, त्यामुळं सगळीकडे इलेक्शनचा सगळीकडे ही झाला असल्यामुळं थोडासा आम्हाला यायला उशीर झाला. पण मला आणखी आठवतं, जिल्हा परिषदेची सभा जी आहे ती इथंच झाली होती का हो? कुठं इथंच झाली आहे का? आणि हा हा आणि त्यावेळेस मी तर नौका होतो तुम्हाला, तरी देखील तुम्ही मला आशीर्वाद दिला, सहकार्य केलं, मतदान दिलं, त्यामुळं मी निवडून आलो. तुमच्या आशीर्वादाने मी सभापती झालो. या परिसरामध्ये मला विकासाची काय कामं करता येतील ती मी प्रामाणिकपणे बांधवांनो काम करू शकलो. सगळी माझ्याच्याने कामं आपली झाली नाही ती माझ्या जीवाप्रमाणे, म्हणजे पदाच्या जीवाप्रमाणे जेवढी करता येते तेवढी मी या ठिकाणी काम करू शकलो. बाबा सरपंच भोसले साहेब, आवर्जून उपस्थित आहे. बांधवांनो, येणाऱ्या वीस तारखेला विधानसभेचं मतदान आहे. मी आपल्याला विचारून तेवीस तारखेला फॉर्म भरला मामा. सव्वीस तारखेला घोंगडी बैठकीचा प्रारंभ सुरू झाला. सगळ्या तालुक्यामध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. ज्या गावामध्ये जातोय त्या गावामध्ये घोंगडी बैठकीचं रूपांतर जाहीर सभेमध्ये होत आहे. तुम्ही कुठेही मोबाईलवर बघा, व्हॉट्सअपला बघा, कुठेही बघा, किटलीच दिसते. खरंय का नाही? कुठं आहे? तुम्ही राजवडीला जावा, सरेवडीत जावा, कळाशीत जावा, हळूच किटली जावा देते. ही आशीर्वाद जनतेचा आहे. मी कोणत्याही पक्षाचा उमेदवार नाही, मी जनतेचा उमेदवार आहे. पुढील दोन्ही उमेदवार हे दोन त्यांना पक्ष आहेत, दोन नेते आहेत, दोन चिन्ह आहेत, दोन्ही माजी मंत्री आहेत, दोघांकडे प्रशासन आहे. हा आणि माझ्याकडे काय नाही, माझ्याकडे तुम्ही बसलेली जनता हीच माझी ताकद आहे बांधवांनो. आणि तुम्ही आताच नामदेव मामा म्हणलं की हर्षुबामांनाही तुम्ही वीस वर्ष संधी दिली, दत्ता मामांनाही संधी दिली दहा वर्ष. एकदा मला पाच वर्ष संधी द्या बांधवांनो, मी तुमचा सेवक म्हणून या ठिकाणी बांधवांनो काम करेन. मला राजकारणात मी सेवा करण्यासाठी आलोय. माझ्या वडिलांनाही आपण ओळखता, मानेदादांनाही, ही सगळी वडीलधारी इथं एक सगळ्यांचं जुने संबंध आहेत. त्यांचे संस्कार, त्यांनी दिलेला वारसा मी पुढे या ठिकाणी आपल्या आशीर्वादाने पुढे नेत आहे. माझा मागचा इतिहास तुम्हाला माहिती आहे, पुढचा इतिहास मी तुम्हाला आता सांगतो. तुम्ही जर आशीर्वाद दिला तर या भागातले ऊस वेळेवर जात नाहीत, पैसे वेळेवर मिळत नाही, इतर कारखान्याप्रमाणे भाव मिळत नाही. तुम्ही आशीर्वाद दिला तर ऊसावर प्रक्रिया करणारा उद्योग आपण काढू, ऊसाचे पैसे वेळेवर देऊ, इतर कारखान्याप्रमाणे दर देऊ आणि शेतकऱ्यांना न्याय देऊ.
तिथं बारकच पिल्लू होतं ऊस कार आपल्या वरकुट्याला. तुम्हाला कधी वाटलंय का कुठल्या कारखान्याच्या चेअरमनकडे आपण चाललो? तिथं कुणी बी सांगा वरकुट्याच्या, कारण की ह्या लोकांनी आपण सगळ्यांनी आम्हाला खूप प्रेम दिलं, आपुलकी दिली, आशीर्वाद दिला. कधी कोण आले म्हणलं, लग्न कार्य काय असलं, ऍडव्हान्स म्हणा काही म्हणा, काही आपण एकामेकाला मदत एकामेकाला उसणं असतं आपण करत आहे. असाच आशीर्वाद जर आपण दिला तर चांगला ऊसाचा साडेतीन हजार टनाचा कारखाना काढून शेतकऱ्यांना बांधवांना न्याय देऊ. दुधाच्या परिस्थितीतली बातमी आपल्याला माहिती आहे. दूध काय अगोदर करावं लागायचं, ओतून द्यावं लागायचं, दुधावर प्रक्रिया होत नव्हती, वास आला म्हणून सोडून द्यावं लागायचं. आदरणीय मान्यवरांनी दूध संघ काढला, साडेसात हजार तरुणांना रोजगार दिला, महिलांना रोजगार दिला, दुधाचा प्रश्न संपवला, सोडवला. आता इथं तरुण लोकांची आणखी संख्या आहे. रोजगार आपण या ठिकाणी मयूरदादा आपल्या तालुक्यात वाढवला पाहिजे. या तरुणांना लोणी देवकर एम I D C जवळ आहे, तिथं टेक्स्टाईल कापड उद्योग आणायला पाहिजे. त्या ठिकाणी आपण फूड इंडस्ट्री आणली पाहिजे, जेणेकरून तिथं तरुणांना रोजगार मिळू शकतो. गावातले दोन रस्ते नाही झाले चालते ना, पण तरुणांना रोजगार दिला पाहिजे. ह्या मताचा बांधवांनो मी आहे. चुकतंय का माझं? शेवटी योग्य वेळी योग्य ठिकाणी तरुणांना या ठिकाणी संधी आपण दिली पाहिजे आणि ती मी देऊ शकतो. आणि आम्ही जी बोलतो ती शंभर टक्के करतो. नाही केलं तर पुढच्या पाच वर्षात मतं मागायचं नाही तुमच्या, लक्षात ठेवा. तुळजाभवानी आईच्या साक्षीने. आता काय लोक आमच्यावर टीका कराय, माझ्यावर तर काहीच नाही हो. काय टीका कराय माझ्याकडे? मी हो का, मी सभापती होतो, पुन्हा चहाच्या मिळत सदस्य होतो. आपलं जी काय आहे ती कुरी पाटी सरळ मार्गी काम आहे. आता सुद्धा काम केलं तर चांगल्या पद्धतीने मी काम करीन. आणि दुसरं सांगतो, आता माझ्यावर टीका करते, काय टीका करतात? दुधाचं बोला, दुधाचा दराचं बोला. अहो आमच्यावर टीका करण्यापेक्षा तुम्ही दूध संघ काढा, बरोबर, कॉम्पिटिशन करा, लोकांना कर्मचाऱ्यांना काम द्या, त्यांचं महिन्याला पगार करा, बरोबर आहे का? आम्हाला आनंद आहे, करा ना कॉम्पिटिशन, आपली काय अडचण आहे का? आणि ज्यांचा आहे त्यांनी नीट चालवा, बरोबर आहे, त्यांना रोजगार द्या, बरोबर आहे का नाही? अशी आमची माफक अपेक्षा आहे. त्यामुळे त्याने हिथं उजनीच आहे बघा, आपण आपल्या लोकांची जमिनी पाण्यात गेल्या, पुनर्वसन झाली आणि पाणी येतं वरण धरण भरतं खाली सोडून देतं, बरोबर? खाली सोडण्याला काय दुमत नाही, पण इथल्या ज्या आपले जी काय भूमिपुत्र आहेत यांना पाणी वर्षभर मिळालं पाहिजे. यासाठी पाण्याचं नियोजन उजण्याच्या व्यवस्थित व्हायला पाहिजे. या मताचा मी आहे. बुडीत बंधारे व्हायला पाहिजे उजनी धरणामध्ये, बरोबर आहे का? हे आपण बांधवांनो काम करू शकतो. आपल्या परिसरामध्ये या गटारी आहेत, रस्ते आहेत. अहो एवढं मला सांगा, आता बनकरवाडी एवढं प्रेम केलं वीस वर्ष, तुम्ही एवढी मतं दिली ऐंशी टक्के पंच्याऐंशी टक्के दिली का नाही दिली? काय विकास काम झाले हो?
मग तुम्ही म्हणला परत वीस वर्षाने बदलला माणूस तुम्ही. इथं बी दहा वर्ष बघितलं, काय विकास काम झालं दहा वर्षात? नाही खरं सांगा काय? हा बोला काहीतरी
आता काय बोलावं?
काय कोणी केलंच नाही, त्यामुळे काय बोलणार?
खरंय. मग आता एवढंच सांगतो, एकदा पाच वर्ष संधी द्या, बनकरवाडीची विकासाची कामं आपण शंभर टक्के या ठिकाणी करू अशी आपल्याला अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आज आपल्या गावामध्ये रामचंद्र मामा बनकर, उत्तम मामा बनकर, पुंडलिक मामा बनकर, अर्जुन मामा बनकर, माजी सरपंच माजी मार्गदर्शक नामदेव मामा बनकर, निवास शेळके, जगन्नाथ बनकर, संतोष भाऊ जाधव, गौतम बनकर, सचिन भोसले, वैभव भैया बनकर, स्वप्नील जाधव, अक्षय बनकर, निखिल भैया बोंद्रे, रोहन भैया बनकर, बाळू बनकर, दिगंबर बाबा बनकर, ज्योतिराम बनकर, उपस्थित असलेले सगळे माझ्या माता भगिनी, याचं पत्रकार बांधवांचं स्वागत करतो. आता काय ती उत्तर उत्तर देऊ का इथं मग काय करायचं पुढे देऊ. तर आपल्या सगळ्या वाडीमध्ये आपण सगळ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. वीस तारखेला या ठिकाणी मतदान आहे. आपलं चिन्ह आहे किटली. काय आहे? किटली. आणि त्याचा नंबर आहे एकोणीसावा. कितवा? एकोणीसावा. विसरू नका, नाही तर ही चूक झाली ना परत. हा, त्यामुळे ग्रामपंचायतीला बी किटली चालवली आहे, सोसायटीला बी किटली चालवली आहे, आता विधानसभेला बी किटली चालवा, बरोबर आहे का?
भैया, इंदापूर चहाची किटली आणि इंदापूरकरांची चिंता भेटणार आहे त्याच्या माध्यमातून.
आणि हो, धन्यवाद. हो का, हे असं मशीन आहे, डावी बाजू बघायचीच नाही. डावी बाजू काय काम आहे, डावी बघायची नाही. उजव्या बाजूला आपला एकोणीसावा क्रमांक आहे. मताला गेला ना तुम्ही, डाव्या बाजूची मशीन सोडून द्यायची, बघायची नाही. उजव्या बाजूला एकोणीसावा क्रमांक, चिन्ह आहे किटली. चिन्ह काय आणि क्रमांक एकोणीसावा. एकदा संधी द्या माता भगिनींनो, माय माऊलींनो, चांगलं काम आपण बनकरवाडी घडवू अशा प्रकारचे हात जोडून आपल्याला विनंती करतो. आणि इथं काही लोकांना ओपन काम करायला अडचण आहे, काही लोकांची अडचणी येत्या, त्यांनी आपलं नाही काम केलं तरी चालेल, पण गपचूप मतदान करा अशी आपल्या सगळ्याच्या वतीने, बरोबर आहे का मामा, अशी मी त्यांना हात जोडून त्यांना सुद्धा ऐकत असतील घरी खिडकी उघडी ठेवून, त्यांनाही माझी विनंती आहे, अशा प्रकारची विनंती करतो. वीस तारखेला सात दिवस राहिले ते हे इलेक्शन जनतेने हातात घेतलेलं आहे. आता माझ्यासाठी पत्रक बित्रक घरी जाऊन वाटा, नाही तर बाई आता ह्यालाच फोन आला, त्याला नाही सांगितलं, मला बोललाच नाही, नावच घेतलं नाही. आता ही सात दिवसात काय लोक आपल्या अफवा पसरवतील, फूट पाडतील, आमिष दाखवतील, बरोबर आहे का? काय लोक भांडणं काढाय प्रयत्न करतील, फुटबॉल दाखवतील, पाईपलाईन दाखवतील, बरोबर आहे का? तर आपलं आता काय करायचंय ते त्यांना गप बसायचं, मग तेवीस तारखेला फोन करा त्यांना, बरोबर आहे का नाही? त्यामुळं येणारी ते परिपत्रक वाटून मतदार राजापुढे विनंती करा. मला खात्री आहे मतदार राजा आपल्याला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपल्या सगळ्यांना परत एकदा हात जोडून विनंती करून किटली चिन्ह क्रमांक एकोणीस विजय करावाची विनंती करून माझे दोन बस शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला.
बनकरवाडीच्या वतीने सामूहिक सत्कार होत आहे. सर्व बनकरवाडी.